नमस्कार, तर मी आहे जयश्री आणि मेहंदीचा कार्यक्रम चालू आहे. तर इथं नवरदेवाच्या हातावरती मेहंदी निघत आहे आणि माझ्या बाजूला आहेत ज्ञानेश आणि उर्वी खेळते आहे, नंतर दुर्गा हाय करते आहे, नंतर हर्षा हाय करते आहे आणि मामीसुद्धा आहे आणि नेहा मेहंदी काढते आहे. तर आम्ही मेहंदीचं खूप छान डेकोरेशन केलं होतं आणि त्याचा व्हिडिओसुद्धा मी बनवला आहे. नाही बघितला असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तर नक्की जाऊन बघा. आणि संध्याकाळी बघा, ज्या बायका राहिल्या होत्या बांगड्या भरायच्या, तर त्या आल्या होत्या. म्हणजे आजूबाजूच्या ज्या काही आईच्या खटल्यातल्या असतील, पाहुणे मंडळी असतील, त्यांच्यासाठी बांगड्या भरण्या चालू होत्या. त्यानंतर घरामध्ये चला दाखवते आणि ननंद भावजायांच्या गप्पासुद्धा रंगल्या होत्या, म्हणून म्हटलं चला आपण तिथं जाऊन ऐकूया. तर तिथं सगळं काही चहा बनवण्याचा कार्यक्रमसुद्धा चालू होता आणि यांचे नोकझोक टोक चालू होती, मस्त मज्जा गंमत. आणि बाहेर जे आहे ना, तर ते ज्वारीचा भात शिजतो आहे, म्हणजे आमच्याकडे म्हणतात आमोला भात, आणि मागच्या साईडला कढी बनते आहे, ताकाची कढी आणि आमोला भात हा सकाळच्या जेवणाला असतो हळदीला, जे पाहुणे मंडळी असतात किंवा जे जवळचे नातेवाईक असतात त्यांना. तर बघा आता घरामध्ये जेवणाचा तर कार्यक्रम चालूच होता आणि बनवण्याचा सुद्धा. तर बघा इथं नोकझोक चालू होती, तर नणंद वहिन्यांना चिडवत होती, वहिनी नणंदला चिडवत होती, असं काही चालू होतं. त्याच्यानंतर संध्याकाळी सगळ्या ज्या बायका होत्या आजूबाजूच्या किंवा आईच्या खटल्यातल्या, तर त्यांना बोलवलं होतं, कारण स्पेशली असं साखरपुडा माझ्या वहिनीचा नाही झालेला होता. तर जे काही साखरपुड्याचं सामान लागतं ते सगळं बाहेर आणलं होतं आणि त्यांना दाखवणं चालू होतं की आम्ही साखरपुड्याला काय काय घेतलं. तर चला बघूया काय गंमत चालू आहे.
जो आहे म्हणे नवाच मोबाईल. आताच घेतला म्हणे मोबाईल.
ते काय आहे हे? हो.
काय आहे ते? सॉक्स. सॉक्स आहे का?
सॉक्स रुमाल आहे.
रुमाल आहे.
बच्चे के सॉक्स दिए अभी से उनको.
ते तर जगदीश ताईनच. हे मी तर म्हणते ते काय आहे म्हणून ते म्हणले सॉक्स.
जमाना बदल गया.
ते काय आहे म्हणूनच विचारलं मी तर.
भी चाहिए, बहुलों के साथ एडजस्ट करना भी चाहिए.
ते फक्त बोलले ते काय आहे?
जमाना गया पहिला.
लय मागे निघा पाहिजे हो पुरी हो.
सरळ बाबा तुझे व्हिडिओ निघतोय.
कुमुदा त्याला नीट घेजो. हे मधल्या त्याला नीट घेजो.
मधल्या त्याला घुसू नको.
मग काय डमरूचे मणी आहे ते.
तुम्ही दोघी बहिणी एकमेकाच्या खांद्यावर राखी या.
सर्वात हौशी आता मधली.
आई घे जाऊ का मग आता हे? भूमी पकड ग, पकड.
मस्त आहे का?
जेवढा पण सामान पॅकिंग केलेला होता तो काढला आणि परत आता ठेवून द्यायचा आहे. आणि मला फार काळजी लागली होती, कारण तो पॅकिंग मी केलेला होता. तर मला असं वाटत होतं की जो वर ते सामान व्यवस्थित पोहोचत नाही तोवर त्याला काहीच नाही व्हायला पाहिजे, कारण खूप मेहनतीने मी मस्त सामान पॅक केला होता. तर बघा इथं भूमी माझा व्हिडिओ काढते आहे. तिला म्हटलं मी बस कर, तरी पण तिचं चालूच होतं. आणि इथं बघा गौरघरसुद्धा ठेवलेलं आहे. तर कुंभारणीने खूप सुंदर गौरघर आणून दिलं होतं आणि त्यासोबतच एक छोटासा मातीचा चुलासुद्धा दिला होता. तर बघा आता आपण बाहेर जाऊया. बाहेर डान्स चालू होता आणि घरामध्ये गौरघर उद्या मांडणार आहे, उद्या हळद आहे, त्याच्यानंतर एक दिवस आधी हे विधी करायची असते. तर ह्या ज्या ग्रीन साडी घातलेल्या आहेत त्या माझ्या सासूबाई आहेत आणि ब्ल्यू साडी घातलेली आहे ती माझी मम्मी आहे. तर ह्या दोघीजणी ते जे विधी आहे तो करत आहेत आणि ते उद्या ते पूर्ण गौरघर मांडणार आहेत. तर नेमकं याला काय म्हणतात ते मला नाही माहिती, पण जर तुम्हाला कुणाला माहिती असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. आणि तसं तर मी कमेंटमध्ये लिहून पाठवणारच आहे आईंना विचारून की हे याला काय म्हणतात म्हणून. तर हे करणं खूप महत्त्वाचं आहे. इतकी मी लग्न पाहिली आहे, तिथल्या लग्न ठिकाणी सुद्धा गेली आहे, पण हे मला माहिती नव्हतं आजपर्यंत की असं सुद्धा करावं लागतं म्हणून. तर मला ते आज माहिती झालं. आणि तुम्ही बघू शकता किती छान हे मडके, मडके नाही म्हणता येईल याला, गौरघर म्हणता येईल. जर कुणाला कॉन्टॅक्ट हवा असेल किंवा कुणाला माहिती हवी असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला माहिती देईल किंवा सांगेल सुद्धा कुठे मिळतील म्हणून. तर बघा इथं माझ्या आत्या आहेत, हौशी आत्या आणि हौशी काका, म्हणजे सगळेजण हौशी झाले आहेत. आता पहिले आधी खूप स्ट्रिक्ट होतं, पण आता नॉर्मल वातावरण झालेलं आहे. तर आता बाहेर डान्स चालू आहे, तर चला तुम्हाला दाखवते.
तर नाचून वगैरे झालं होतं, तर इथं मंडप टाकणं चालू होता, त्यांचं काम चालू होतं आणि आम्ही बाहेर बसलो असतो मस्त गाऱ्याच्यामध्ये, कारण आम्ही थकून गेलो होतो आणि घाम घाम झालो होतो खूप. आणि उद्याच्या दिवशी बघा, हळदीच्या दिवशी माझा लुक असा होता. मी साऊथ इंडियन टाईप लुक केला होता. कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा, नाही आवडला तर लाईकसुद्धा करा. तर बघा, इथं हळदीला सगळे तयार झाले होते आणि वेटिंग करत होते नवरदेवाची की नवरदेव येईल आणि सगळे सोबत जातील. तर नवरदेव काढत होता फोटो, म्हणजे नवरदेवाचं चालू होतं फोटोशूट. त्याआधी आम्ही सुद्धा गेलो होतो. आणि बघा इथं बघा सगळेजण किती छान दिसत आहेत आणि मी सुद्धा. तर मला नक्की सांगा माझा मेकअप कसा झालेला आहे. तर बघा, ही माझी काकू आहे, त्याच्यानंतर सगळेजणीच आहेत, पण कुणाकुणाचे नावं घेणार, हे आत्या आहेत. आणि बघा, हे आमचं शॉर्ट चालू होता की हसत बोलत जायचं आहे, पण आमचं ते 2-3दा रिटेक झालं, कारण आम्हाला करताच येत नव्हतं, कारण आपल्याला कधी याचं हेच नसतं. मी तर सध्या करू शकते, कारण मी रील्स आणि व्हिडिओ बनवते त्याच्यामुळे. आणि ज्ञानेश होता माझ्यासोबत, तर मला हे लेहंगा घालून तर अजिबातच जमत नव्हतं, म्हणून आमचे 2-3 रिटेक झाले. त्यानंतर बघा आम्ही सगळेजण, आमची फॅमिली अशी तयार झाली होती. कसं वाटलं तुम्हाला नक्की मला सांगा बरं. तर बघा असे रिटेक आमचे चालू होतं हसत बोलत. आपण कधी असं कधी करत नाही, तर आम्हालाही थोडंसं विचित्र वाटत होतं, त्यालाही नवरदेवाला सुद्धा विचित्र वाटत होतं थोडं. त्यानंतर आम्ही बाहेर निघालो मंदिरात पाया पडण्यासाठी. विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात आम्ही पाया पडायला आलो होतो. म्हणजे इथे सगळेच देव आहेत. महादेवाची पिंड आहे, त्याच्यानंतर राम लक्ष्मण सीता आहेत आणि हनुमानसुद्धा आहे. तर आता इथं आरतीसुद्धा होणार आहे. तर नवरदेव आरती करेल आणि सगळेजण आता आरती बोलणार. बाहेर वाजासुद्धा चालू आहे जोरजोरात. त्याच्यानंतर इथं पाया पडून झाल्यानंतर जे गावामध्ये जे मेन मंदिर असतील तिथं तिथं जाऊन नवरदेव पाया पडतो, दक्षिणा टाकतो आणि आरतीसुद्धा होते. तर हळद लागायच्या आधी गावामध्ये ह्या सगळ्या विधी होतात. त्याच्यानंतर आम्ही घरी गेलो आणि आता बघा नवरदेवाला हळद लावत आहे. तर वहिन्या माम्या मिळून सगळे हळद लावत आहात आणि त्याच्यानंतर मी इथं बसली आहे. तर आई पप्पा आणि आता शेवटी हळद लागल्यानंतर ओवाळणी वगैरे टाकतात आणि मग अशी आमच्याकडची हळद होते. तर उद्याच्या दिवशी लग्न आहे, तर संध्याकाळी डीजेचा म्हणजे संगीताचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर आमच्या गावाकडे डीजेच म्हणतात किंवा संगीत तर नाही म्हणत. आणि ही बघा, ही आहे कुमुद आत्या, ही सगळ्यात जास्त हौशी आत्या आहे आमच्यामध्ये आणि ही आहे माझी आई. आणि बघा आता तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर संध्याकाळचा व्हिडिओ नक्की येणार आहे, तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि.